एकलव्य आदिवासी युवा संघटन महाराष्ट्र प्रदेशचे संस्थापक अध्यक्ष राजकुमार सोनवणे यांच्या नेतृत्वात जिल्हाधिकाऱ्यांना आदिवासी समाज बांधवांच्या विविध मागण्यांसंदर्भात व 13 सप्टेंबर 2024 विश्व आदिवासी अधिकार दिनाचे संदर्भात जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. याबाबत वृत्त असे की आज 13 सप्टेंबर 2024 विश्व आदिवासी अधिकार दिनानिमित्त संघटनेच्या वतीने, शिष्टमंडळाच्या वतीने या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. तर या निवेदनात म्हटले आहे की 13 सप्टेंबर 2007 रोजी संयुक्त राष्ट्रसंघाने युनो आमसभेत मंजूर करण्यात आला, परंतु सरकार या गोष्टीकडे उदासीन आहे. मुद्दाम डोळेझाकपणा करीत असून आदिवासी समाज आपल्या अधिकारापासून वंचित असून अपेक्षित अपेक्षित जीवन जगत आहे. अन्याय अत्याचार सहन करून जीवन जगत आहे. आदिवासींवर होणारे जुलूम व दडपशाही विरुद्ध बंड करणे भाग पाडू नये. विश्व आदिवासी अधिकारातील घोषणापत्रातील काटेकोरपणे पालन करण्यात यावे हे सरकारचे दायित्व असून ही जाणीव करून देण्यासाठी संघटनेच्या वतीने आज शिष्टमंडळाच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. सदर या निवेदनात प्रामुख्याने विविध मागण्यांसंदर्भात निवेदन देण्यात आले, ज्यात प्रामुख्याने आदिवासी भूमिहीन शेतमजूर व भूमिहीन आदिवासींसाठी शासनाने घरकुल वापरातील वीज बिल कायम स्वरूपात माफ करावे. शेतकऱ्यांना कर्जमाफी होते, परंतु शेतांवर मजूर म्हणून राबणाऱ्या आदिवासींसाठी कुठल्याही प्रकारे शासनाकडून मदत मिळत नाही. तो या देशाचा मालक आहे. म्हणून शासनाने जिल्हाधिकारी साहेब यांनी जिल्हास्तरीयवर स्वतंत्र सर्वे करून आर्थिक मानधन दरमहा 5,000 द्यावे. मुलामुलांचे शिक्षण जबाबदारी घ्यावी. आदिवासी विकास विभागाकडून मिळणारे शबरी घरकुल योजनेसाठी तुटपुंजी निधी आहे, ती 3 लाखपर्यंत वाढवावी. घरकुल योजना उद्दिष्ट वाढवण्यात यावे. शबरी आदिवासी घरकुल व इतर लाभासाठी उद्दिष्ट वाढविण्यात यावे. जिल्हास्तरीय समितीची कमिटी लवकरात लवकर गठीत करावी. अराजकीय सदस्यांची निवड करण्यात यावी व अध्यक्ष सामाजिक चळवळीतील देण्यात यावा, त्याची पार्श्वभूमी तपासून नियुक्ती करण्यात यावी. भूमिहीन शेतकऱ्यांसाठी शासनाने स्वतः जमिनी खरेदी करून प्रत्येक कुटुंबास 5 एकर शेती स्वरूपी करण्यासाठी द्यावी. तसेच आदिवासी बांधवांकडे गायरान जमीन, सरकार पंडित जमिनी वर्षानुवर्षे त्यांच्याकडे ताब्यात असून नावे नसल्याने ती देखील लवकरात लवकर नावे करण्यात यावी. सातबारा उतारा देण्यात यावा. आदिवासी सामुदायिक परंपरेनुसार प्रेताचे दफन करते, त्याची परंपरा अबाधित राखण्यासाठी भारतीय संविधान अनुच्छेद 13/3 क नुसार दिलेल्या अधिकाराच्या अनुषंगाने प्रत्येक गावात दफनभूमीसाठी 5 एकर जागा देऊन त्याला वाल कंपाऊंड करून देण्यात यावे. गावांमध्ये आदिवासी बांधवांकडे दफनभूमी आहेत, त्यावर शेतकऱ्यांचे अतिक्रमण केले आहेत, ती जिल्हाधिकारी यांच्या आदेशान्वये निष्कासित करण्यात यावे व तात्काळ सातबारावर नोंद करून आदिवासी कमिटीच्या नावे करण्यात यावी. आदिवासी विकासाची निधी शासनाने इतर योजनेसाठी वर्ग करू नये. जिल्हास्तरीय ठिकाणी मिळणारा निधी दरमहा वृत्तपत्रातून प्रसिद्ध करावा. आदिवासी विकासातील निधी प्राप्त असून ते कोणकोणत्या योजनेसाठी आला आहे, जिल्हा परिषद, पंचायत समिती, पंचायतला गेला आहे, त्याची माहिती मिळावी. आदिवासी बेरोजगार मुलांचा सरकारतर्फे सर्वे करून बेरोजगार मुलांना नोकरी उपलब्ध करून द्यावी व जे व्यवसाय करू इच्छित आहेत त्यांना शासनाकडून 50 लक्ष रुपये कर्ज उपलब्ध करून द्यावे. अनुजाती जमाती अत्याचार प्रतिबंध अधिनियम 1989 33 सुधारित 9 सप्टेंबर 2019 अन्वये कायद्याची प्रभावी अंमलबजावणी करून त्वरित आपल्या मार्फत आदेश करण्यात यावेत. ते होताना दिसत नसल्याने सदर आदेश करण्यात यावे. अक्कलपाडा धरणाला शहीद आदिवासी क्रांतिकारी तंट्या भिलाचे नाव देण्यात यावे. संघटनेच्या वेळोवेळी निवेदनाची मागणी करण्यात आली असून या संदर्भात वेळोवेळी निवेदनं देण्यात आली. तसेच धुळ्याच्या मध्यवर्ती ठिकाणी क्रांतीवीर शहीद तंट्याचा पूर्णाकृती पुतळा शासनाने स्वखर्चाने उभारावा. प्रसिद्ध आंबापाणीची लढाई 11 एप्रिल 1858 रोजी झाली. त्या लढाईत 57 भिल्ल क्रांती शहीद झाले, क्रांतीवीर शहीद झाले. 264 स्त्रिया, लहान मुले धुळ्याच्या सेंट्रल जेलमध्ये ठेवले. काही मृत झाल्या, काहींना फाशी दिली. त्या स्मरणार्थ सेंट्रल जेल समोर आदिवासी शहीद स्तंभ उभारावा. जिल्ह्यात या ठिकाणी आदिवासी वस्ती असून मोठ्या प्रमाणात आहे. त्यासाठी उपाययोजनाचा भाग सोडून उपाययोजनेबाहेरील आदिवासी कुटुंबांना स्वतंत्र रेशन दुकानाची व्यवस्था व वितरक आदिवासी बेरोजगारांना द्याव्या, व्यवस्था करावी व वितरक आदिवासींना बेरोजगारांना देण्यात यावे. मच्छीमार करणाऱ्या आदिवासी व्यक्तींना मच्छीमार उपायुक्त कार्यालयाकडून सर्वे करून खऱ्या मच्छीमार करणाऱ्या व्यक्तीला संस्थेस क्रियाशील सभासद करून मच्छीमाराची परवानगी द्यावी. बोगस आणि बिगर आदिवासी संस्थेस चेअरमन असणाऱ्या बोगस आणि बिगर आदिवासी संस्थेची चौकशी करावी. अनुजमाती व इतर पारंपरिक वनवासी हक्क मान्यता अधिनियम 2006, नियम 2008 याची अंमलबजावणी करण्यात यावी. कोणत्याही वन जमिनी धारकांवर अन्याय होणार नाही याची दक्षता घेण्यात यावी व वनपट्टे नावावर करावेत. 9 ऑगस्ट विश्व आदिवासी दिवस गौरव दिवस व 13 सप्टेंबर विश्व आदिवासी अधिकार दिनानिमित्त शासनाने शासकीय सुट्टी जाहीर करावी, अशा विविध मागण्यांसंदर्भात आज निवेदन देण्यात आले. याबाबत शासनाने गांभीर्याने दखल घ्यावी, अन्यथा सदर मागण्यांसंदर्भात जिल्हाधिकारी कार्यालयासमोर येत्या काळात धरणे आंदोलन करण्यात येईल, बेमुदत उपोषण करण्यात येईल, मोर्चा व आत्मदहन करण्यात येईल व होणाऱ्या परिणामास प्रशासन जबाबदार राहील असा इशारा या निवेदनातून देण्यात आला आहे. यावेळी या प्रसंगी एकलव्य आदिवासी युवा संघटन महाराष्ट्र प्रदेशचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर राजकुमार सोनवणे, प्रदेश सचिव ईश्वर गायकवाड, महासचिव उत्तमराव मालचे, जिल्हाध्यक्ष विष्णू सोनवणे, जिल्हा उपाध्यक्ष अमर मालचे, जिल्हा कार्यकारी सदस्य संपत सोनवणे, ॲडव्होकेट कार्यकारी सदस्य ॲडव्होकेट प्रवीण मोरे, महासचिव समाधान सोनवणे, जिल्हा कार्यकारी सदस्य गोरख मालचे, जयराम मालचे, प्रसिद्धी प्रमुख किरण मोरे आदी सर्वच पदाधिकारी, समाजबांधव यांच्या वतीने सदर या ठिकाणी निवेदन देण्यात आले.
आज 13 सप्टेंबर 2024, 13 सप्टेंबर 2007ला विश्व आदिवासी अधिकार युनोमध्ये पारित झालेला आहे. त्याच्यामध्ये 47 मागण्या आदिवासींच्या मान्य केलेल्या आहेत, त्या युनोमध्ये ठराव झालेला आहे. परंतु या शासनाने 13 सप्टेंबर हा दिवस कानाडोळा करून लपवलेला आहे. यामध्ये या निमित्ताने आज आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना एक निवेदन सादर केलं आणि 13 सप्टेंबरचं महत्त्व सांगितलं. आदिवासी आणि त्यानिमित्त आम्ही मागण्या ठेवलेल्या आहेत. आदिवासी भूमिहीन शेतमजुराला शासनाने त्याचा जिल्हाधिकारी साहेबांनी सर्वे करायचा आणि आदिवासी कुटुंब सर्वे झाल्यानंतर त्यांना कमीत कमी दरमहा 5,000 रुपये दिले पाहिजेत. त्यांच्या मुलांचं शिक्षण शासनाने घेतलं पाहिजे, कारण जो शेती करतो त्याला शेतकरी कर्ज म्हणून माफ होतात, आम्हाला त्याचं देणं घेणं नाही. पण ज्या शेतीवर राबणार हा आदिवासी माणूस आहे याचा विचार झाला पाहिजे, एक ही आमची मागणी आहे. दुसरी मागणी, आदिवासी विकास विभागाकडून जे घरकुल मंजूर होतं ते 1,25,000चं आहे, त्याचं टार्गेट वाढवून ते 3 लाख केलं पाहिजे आणि प्रत्येक जिल्ह्यासाठी घरकुलांचं टार्गेट वाढवलं पाहिजे. 1800 घरकुल आणि 4 तालुके म्हणजे एकदम आदिवासींवर हा अन्याय आहे, आदिवासीचा राखीव पैसा असताना. आमची तिसरी मागणी अशी आहे, भूमिहीन शेत मजुरांसाठी शासनाने जमीन खरेदी करून 5 एकर भूमिहीन आदिवासी बांधवांना जमीन दिली गेली पाहिजे. चौथी एक मागणी आहे, आदिवासी समाज हा परंपरेनुसार प्रेत दफन करतो. भारतीय संविधानाचा कलम 13(3) क मध्ये ती तशी त्यांना रूढी परंपराचा अधिकार मिळालेला आहे, परंतु प्रत्येक गावामध्ये आदिवासी वस्तीवर इतर शेतकऱ्यांनी अतिक्रमण करून ठेवलंय, ते निश्चातित करण्यात यावे माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी. आणि जिथं आदिवासींना मशानभूमी नाही त्या जागेवर 5 एकर मशानभूमीची निर्मिती करण्यात यावी.
अशी एक आमची मागणी आहे. आणि आदिवासी विकास निधीचा जो पैसा आहे, आमची एक खास मागणी आहे, ते इतर इतर वळवता कामा नये. आता जी लाडकी बहीण योजना सुरू केलेली आहे, आम्हाला धाक आहे की आदिवासी विकास निधीतून तो पैसा खर्च होणार आहे, कारण सरकारजवळ पैसा तिजोरीमध्ये नाही आहे. म्हणून त्या गोष्टीला आमचा तीव्र विरोध आहे. जर या सरकारने आदिवासी निधीतून लाडकी बहीण योजनेला जर पैसा वर्ग केला तर आम्ही भारत सरकारमधला जो बी मंत्री येईल त्याला अडवण्याचं काम या जिल्ह्यामध्ये केलं जाईल. पुढे आज 13 तारख, अशा एकूण 13 तारखेच्या निमित्ताने 13 मागण्या आम्ही शासनापुढे ठेवले. फार गांभीर्याचा विषय आहे. जर सरकारने याच्यावर चांगला विचार केला नाही तर बेमुदत उपोषण, मोर्चा आणि नंतर आत्मदान असं करणार आहोत स्टेप बाय स्टेप. आज शासनाला हे निवेदन सादर केलेलं आहे. आता पुढचे आम्ही 7-8 दिवस वाट बघतो आणि मग स्टेप बाय स्टेप आंदोलन करणार आहे.